श्री समर्थ साईबाबा संस्थान सभागृह, रविनगर, गभने लेआउट, मोर्शी येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी व परिवार अन्याय निवारण महासंघ महाराष्ट्र राज्य मोर्शी तालुका कार्यकारिणीच्या वतीने नववर्षाच्या प्रथम दिनी दिनदर्शिका कॅलेंडरचे विमोचन व भव्य स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त उपविभागीय पोलीस अधिकारी तथा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह राजपूत यांनी भूषविले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार सागर ढवळे व संघटनेचे उपाध्यक्ष सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक शौकत अली, प्रदेश सदस्य नंदकिशोर शर्मा, कोषाध्यक्ष माणिक राऊत, प्रदेश संघटक अजाबराव शेंडे, मोर्शी तालुका अध्यक्ष विलास बुरंगे, उपाध्यक्ष गोवर्धन राऊत, दिलीप पोटे, भाऊराव अणाऊ उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साईबाबा यांच्या मूर्तीचे पूजन करून हारार्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तद्वतच नवीन वर्षाच्या दिनदर्शिका कॅलेंडरचे मंचकावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. यावेळी तहसीलदार सागर ढवळे यांचा सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी संघटनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. धार्मिक व सामाजिक कार्यात नेहमीच मोलाचा वाटा देणारे युवा उद्योजक तथा लक्ष्मी पेट्रोल पंपचे संचालक जगदीश जयस्वाल, सत्यदेव टाईलचे संचालक नंदू नानोटकर, शिवम हार्डवेअरचे संचालक रवी अंगनाणी, निलेश धर्माळे, साईबाबा मंदिर संस्थेचे अध्यक्ष रामभाऊ कळंबे यांच्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह राजपूत यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रसंगी उपस्थित पत्रकार संजय गारपवार, अजय पाटील, गजानन हिरुळकर, बाबुराव पडोळे, ॲडव्होकेट आशिष टाकोळे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी रामदास ठाकरे, अरुणराव कोंडे, छायाताई भोंगाडे, अर्चनाताई डगवार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी संघटनेचे सचिव अरुण कोंडे, तालुका सहसंघटक मधुकर किरकटे, प्रकाश तिखिले यांच्यासह मोर्शी व वरुड इत्यादी ठिकाणचे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.